सो नमस्कार मित्रांनो, आज आम्ही परत निघालो आहे एका नवीन पिकनिकसाठी, एक नवीन ब्लॉग शूट करतो आहे. तर आज चाललो आहे आम्ही त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगला. थोडासा वेगळा असेल हा ब्लॉग, कारण त्र्यंबकेश्वरला नॉर्मली सगळ्यांना माहिती आहे कुठून जायचं आहे, कसं जायचं आहे. सो त्या बाबतीत तर काही मी असं सांगणार नाही रस्ता. पण एक गोष्ट जी आपण करणार आहोत ते आहे गाडीचं फ्यूल इकॉनॉमी चेक, किती इकॉनॉमी देते, काय मायलेज देते, आणि ते टँक टू टँक नसेल, एम आय डी डिस्प्लेवर असेल. आणि दुसरी गोष्ट, दोन दिवसाचा प्लान आहे, पण ट्राय करू की एका दिवसाचाच एकाच व्हिडिओमध्ये शूट करायचं, because on the way काय जास्त दाखवण्यासारखं नाही, दाखवणार नाही आहे. तर बघूया आता फ्यूल पंपवर थांबूया, तिकडे गाडी फ्युलिंग करू थोडं आणि मग बघू काय मायलेज देते गाडी. चला बाय. तर पेट्रोल पंपला आलो आहे, आता टाकूया हजारचं पेट्रोल आणि मग बघूया आपली गाडी किती मायलेज देते काय. चला दाखवतो तुम्हाला. तर हजारचं पेट्रोल आपण सेट केलेलं आहे आणि वायफाय. तर आपण भरलं आहे हजार रुपयाचं पेट्रोल, जे आले nine point six three litres आणि ऑलमोस्ट हाफ टँक झालेला आहे. आणि आता करूया रिसेट. ॲव्हरेज रिसेट केला आहे, रेंज आहे one thirty seven, trip A पण रिसेट, ट्रिप बी सुद्धा रिसेट करूया. Real time kilometre range one thirty seven किलोमीटर्सची दाखवते. बघूया पुढे जाऊन किती मायलेज देते. इथून जाऊया पडघ्याला आणि मग त्यानंतर होईल आपला नाशिक हायवे. चला भेटूया आता डायरेक्ट टोल नाक्याला. जस्ट टोल पेमेंट केलं आहे आपण टोल नाक्याला पडघ्याच्या, आणि इथपर्यंत यायला टोटल होतं आपलं एक मिनिट, अकरा किलोमीटर गाडी चालली आहे आणि अकरा किलोमीटर गाडी चालली आतापर्यंत. ॲव्हरेज आहे पंधरा पॉईंट दोनचा दाखवतो आहे. आता बघूया पुढे कसारा घाटाच्या आधी एखादा कसारा घाटाच्या आधी एखादा ब्रेक घेतला तर तिकडे थांबूया आणि तोपर्यंत बघू काय ॲव्हरेज देते. चला भेटू मग. तर आता आपण आलोय बाबाचा ढाबा. इथे कसाऱ्याच्या घाटाच्या पायथ्याशी हा ढाबा आहे जिथे आपण चहा घेण्यासाठी थांबलोय. तर आत्तापर्यंत टोटल आपण डिस्टन्स कव्हर केला आहे sixty nine point three trip A trip B दोन्हीवर, आणि आपल्याला फ्यूल इकॉनॉमी मिळाली आहे वीस पॉईंट टूची आणि अजून पण डिस्टन्स टू एम टी आहे वन फोर्टी फाय किलोमीटर. <clears throat> चला बघूया आता घाटाच्या पुढे कसं मिळतं. इथे एक चहा ब्रेक घेऊ आणि मग निघूया. ॲज पर मॅप सात वाजेपर्यंत आपण पोहोचू शकतो. अजून एक तास अठ्ठावीस मिनटं दाखवत आहे. चला भेटूया नंतर. तर आपला ब्रेक <clears throat> आपला ब्रेक आहे संपलेला आता. इथून आपण निघणार आहोत परत त्र्यंबकेश्वरला आणि अजून पण आम्ही इथे जाऊ. वडापाव चहा खाल्लाय, वडापाव खाल्लाय, चहा प्यायलोय आणि आता नाश्ता, वॉशरूम वगैरे ब्रेक घेऊन निघतोय. सो अगेन रेंज जी आहे वन फोर्टी सिक्स दाखवते. Sixty nine point three kilometre चाललो आहे आणि वीसचा ॲव्हरेज. आणि सेम गोष्ट इथे सुद्धा दाखवेल, वन फोर्टी सिक्स आणि वीस पॉईंट टू. चला भेटूया नंतर. सो फायनली आम्ही नाशिक सिटीमध्ये एंटर करतो आहे. पुढून याच ब्रिजच्या इथून एक लेफ्ट आहे जो त्र्यंबकेश्वर रोडला जातो आणि आत्तापर्यंत आपण टोटल चाललो आहे
देते देते कापून देते थांब जरा.
Apple.
राहू दे, दोन मिनिट धुवायला पण लागेल ना. दोन मिनिटं लागेल.
एकशे सतरा किलोमीटर फ्युलिंग केल्यापासून आणि आपल्याला मिळतोय नाईन्टीन पॉईंट एटचा फ्युल इकॉनॉमी.
Apple.
इकडे पण इथे पण दिसेल distance twenty ninety seven kilometre आहे अजून पण आणि आपल्याला जे जायचं आहे ते आहे ट्वेंटी नाईन किलोमीटर. चला आता डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला जाऊन बघू फायनल आपल्याला काय जो आहे मायलेज मिळाला आहे.
चकली.
चला बाय. सो फायनली आम्ही पोहोचलो आहे त्र्यंबकेश्वरला आणि गाडी दाखवते आहे नाईन्टीन पॉईंट थ्रीचा ॲव्हरेज, तुम्ही बघू शकता. टोटल डिस्टन्स जे आम्ही कवर केलं आहे ते आहे one forty six point two आणि नाईन्टीन पॉईंट थ्रीचा ॲव्हरेज आणि एम आय डी इथे सुद्धा दाखवतो आहे नाईन्टीन पॉईंट थ्रीचा. जर याच्यावर क्लिक केलं तर आपल्याला दिसेल ॲव्हरेज इथे नाईन्टीन पॉईंट थ्रीचा आहे, फोर्टी थ्री किलोमीटरचं ड्रायव्हिंग रेंज आहे. आणि जर हिस्ट्री चेक केली इथून तर मॅक्झिमम ॲव्हरेज जो होता आम्हाला ट्वेंटी वन पॉईंट सेवनचा इथे दाखवत आहे. चला आता जाऊया मंदिरात दर्शनाला, बघूया दर्शन होत आहे का.
हर हर भोले शिव शंभू.
Har Har Bhole Shiv Shambhu. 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 Jai Jai Shiv Shankar Shiv Shambhu. Har Har Bhole Shiv Shambhu. Jai Jai Shiv Shankar Shiv Shambhu. Har Har Bhole Shiv Shambhu. Jai Jai Shiv Shankar Shiv Shambhu. Jai Jai Shiv Shankar Shiv Shambhu. Har Har Bhole Shiv Shambhu. Jai Jai Shiv Shankar Shiv Shambhu. Har Har Bhole Shiv Shambhu.
दर्शन घेऊन झालं आहे आमचं त्र्यंबकेश्वराचं आणि साधारण अर्धा पाऊण तास लागला दर्शनाला. त्यानंतर बाहेर थोडीशी शॉपिंग केली, खेळणी, आणि आता चाललो आहे स्टेसाठी. गजानन महाराजांच्या देवस्थानाचा जो मठ आहे इथे आणि जे धर्मशाळा आहे तिथे बघूया तिकडे अवेलेबल आहे का आणि आहे तर मग कसं आहे सगळं दाखवतो. चला बाय. तर नमस्कार, फायनली आमची रूम जी आहे मिळाली आहे आम्हाला. <clears throat> Shri Gajanan Maharaj यांच्या धर्मशाळेत भक्तनिवासात रूम मिळाली आहे. पण रूम घेताना काही गोष्टींची अडचण झाली. जर तुम्ही याल तर या गोष्टीची तयारी तुम्ही देखील ठेवा. एक म्हणजे जे काही डॉक्युमेंट असेल तुमचं आधार कार्ड, त्याचे फिजिकल डॉक्युमेंट ठेवा सोबत, म्हणजे आधार कार्डचं कॉपी, झेरॉक्स किंवा फिजिकल आधार कार्ड ठेवा, मोबाईलवर चालत नाही. आणि त्याशिवाय पेमेंटसुद्धा जे असेल ते कॅशमध्येच होणार. जे काही तुम्ही बुक कराल, डॉर्मेटरी रूम, डिलक्स रूम काही असेल, A C non A C, तर त्याचं पेमेंट तुम्हाला कॅशमध्ये करावं लागेल.
चा उत्तम गोष्ट ही आहे की रूम तुम्हाला चोवीस तासासाठी मिळेल. जसं आमचं चेक इन आता रात्री साडेदहाला झालं आहे, तर उद्या रात्री साडेदहापर्यंत आहे. अर्थात त्याची गरज नाही आहे आम्हाला, पण ती एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. पण बाकी हे निगेटिव्ह एकच आहे की तुम्हाला गोष्टी फिजिकल डॉक्युमेंट्स कॅरी करावे लागतील आणि कॅश कॅरी करावं लागेल. बाहेर सगळीकडे गोष्टी ऑनलाईन होतात, छोट्याशा फळवाल्याकडे पण ऑनलाईन पेमेंट होतात, पण इथे अजून पण कॅशमध्येच गोष्टी होतात. अर्थात त्याची रीतसर पावती वगैरे मिळते, त्यामुळे तो वाद नाही आहे की म्हणजे कॅशमध्ये का किंवा लपवाछपवीचा, पण तरी पण हार्डली आजकाल सवय लागली असते की ऑनलाईन पेमेंट होतात, त्यामुळे कॅश क्वचितच आपण कॅरी करतो. तर हा त्रास झाला. त्याशिवाय पार्किंग ते भक्तनिवास याच्यामध्ये डिस्टन्स आहे, सो त्यासाठी त्यांनी जर तुम्हाला सामान न्यायचं असेल तर सामानाची वेगळी ट्रॉली तिथे अवेलेबल असते. गर्दी असेल तेव्हा कदाचित थोडा वेळ लागेल, पण बा ऑल बाकी वेळेस नॉर्मली अवेलेबल असते. आम्हाला पण लगेच मिळाली. त्यावर तुमचं सामान ठेवून तुम्ही जर एका राऊंडमध्ये गेला तर ठीक, अदरवाईज दोन राऊंडमध्ये तुम्ही तुमचं सामान नेऊ शकता. तर तो एक त्रास नाही होत इथे. बाकी जेवण पन्नास रुपये थाळी होतं, त्यात दोन चपात्या, दोन भाज्या, डाळ भात, स्वीटमध्ये शिरा होता, गोड शिरा असं होतं. आणि ऑलमोस्ट अनलिमिटेड आहे, म्हणजे तुम्ही परत घेऊ शकतात, असं काही नाही की तेवढ्याचं तेवढे. फक्त त्यांची रिक्वेस्ट असते की अन्न वाया घालवू नका, जेवढी भूक आहे किंवा जेवढं गरज आहे तेवढंच घ्या. तर असं काय पहिला दिवस होता. चला आता जातो रूमवर आणि तुम्हाला रूम दाखवतो कशी आहे. चला बाय.
तर तुम्हाला रूम टूर देतो पटकन. हे आहे आमचं मेन एंट्रन्स. डिलक्स रूम आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची काही रूम आहे. दोन एक क्वीन साईड बेड आहे, ज्याच्यावर दोन जण आणि एक लहान मुलगा झोपू शकतो. <clears throat> त्याशिवाय एक सिंगल बेड आहे. इन केस तुमच्या सोबत तुम्ही चार जण आहात, एक थोडासा मोठा मुलगा आहे, मुलगी आणि एक लहान आहे, तर तसं झोपू शकतात. इथे सिटिंग एरिया आहे, समोर डायनिंग टेबल आहे, थोडासा सेंटर टेबल म्हणू शकता, काही स्नॅक्स खाऊ शकता. इथे हे असं काहीतरी दिलं आहे, कपडे वाळत घालायला रॅक दिला आहे, मेन स्विच आहे आणि या टाईप हॉटेलमध्ये जशी असते तशी चावीचा प्रकार आहे. हे आमचं सामान आहे, काइंड ऑफ स्टोरेज स्टोरेज तुम्हाला यात मिळेल. इथे वॉशरूम आहे, हा ड्रेसिंग टेबल आहे, दोन ड्रॉवर आहेत, एक वॉर्डरोब देखील आहे इथे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं सामान ठेवू शकता. हँगरसुद्धा आहेत. इथून विंडो आहे, सो बाहेर कसं आहे काय आहे, I think garden आहे. आता तर क्लिअर दिसत नाही आहे तेवढं, सकाळी बघूया. आणि फॉल सिलिंग केलेलं आहे, पॅनल लाईट्स आहे, दोन फॅन आहे आणि ए सी आहे. आणि हे वॉशरूम आहे, असं काही हे वॉशरूम आहे. सो गिझर आहे ट्वेंटी फोर आवर्स, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा गरम पाण्याने आंघोळ करू शकतात.
मारले आहे जॅगवार फिटिंग वॉशरूम्स, टॅप आणि बेसिन काउंटर आहे, वेस्टर्न टाईप डब्ल्यू सी आहे आणि बस काइंड ऑफ असंच हे आहे. सो या रूमचे चार्जेस जे आम्हाला लागले आहेत ते आहे साडे नऊशे रुपये चोवीस तासांसाठी. सो इथला हा रूल जसं मी मगाशी म्हटलं तसा आहे, जेव्हा कधी पण तुम्ही तुमचं एंट्री कराल तिथून तुम्हाला चोवीस तासासाठी रूम हे अवेलेबल करून दिलं जातं. हा वरती त्र्यंबकेश्वराचा आणि गजानन महाराजांचा फोटो आहे. तर आता जाऊया बाहेर प्रिमायसेसमध्ये, थोडा टाइमपास करूया आणि आजचा ब्लॉग इथेच संपवूया. चला बाय, बघू काय टाइमपास करता येतो. आणि दर्शन तर झालं आहे, उद्या स्वामी समर्थांच्या मठात जाऊन ते एक दर्शन घ्यायचं आणि नंतर बघू पुढे कुठे अजून जायचं आहे तर. चला बाय.